नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. काही राजकारण्यांना विधानसभेचे वेध लागले असताना काही विधान परिषदेवर आपली वर्णी लागण्याच्या प्रतीक्षेत आहेत. राज्यातील विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्त 12 जागांचा वाद गेली जवळपास 4 वर्षे चिघळत असून येत्या विधानसभेची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सत्ताधारी महायुती या 12 जागा भरणार असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले आहे. राज्यपालाच्या कोट्यातील डझनभर पदे 20/2020 पासून रिक्त आहेत. सत्ताधारी महायुतीतील पक्ष भाजपा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे vidhansabha निवडणुकांपूर्वी या 12 जागा भरण्यावर एकमत झाले असून भाजपाच्या वाट्याला 6 आणि शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसला प्रत्येकी 3 जागा मिळतील. भाजपाकडून 6 नावांची शिफारस करण्यात येणार आहे. या 6 जागांसाठी जवळपास 15 उमेदवार इच्छुक असल्याचे समजते. यात माजी आमदार दुसाळकर कोहळे, राष्ट्रीय सचिव विजया रहाटकर, महिला आघाडीच्या अध्यक्ष चित्रा वाघ, आध्यात्मिक आघाडीचे अतुल भोसले, प्रदेश भाजपाचे माजी प्रवक्ते माधव भंडारी, नाशिकचे बाळासाहेब सानप आणि हर्षवर्धन पाटील यांची नावे चर्चेत आहेत. यातील हर्षवर्धन पाटील यांच्याबाबत उलटसुलट चर्चा सुरू असून ते शरद पवार यांच्या संपर्कात असल्याचे बोलले जात आहे. तर शिवसेना शिंदे पक्षाकडून ज्योती वाघमारे, राहुल कनाल, मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय आणि मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांची नावे चर्चेत आहेत. कनाल यांच्या नावालाही पक्षांतर्गत विरोध होत असल्याचे सांगण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसकडून रुपाली चाकणकर, सिद्धार्थ कांबळे, आनंद परांजपे, धनगर समाजाचे विश्वास देवकाते तसंच अल्पसंख्याक समाजाचे प्रतिनिधी बाबा सिद्दीकी किंवा सना मलिक शेख यांना संधी मिळण्याची शक्यता नाकारण्यात येत नाही. चाकणकर यांना पक्षातीलच रुपाली ठोंबरे यांनी उघड विरोध केला आहे, तर ठोंबरे यांनीही पक्षातूनच विरोध होताना दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.